एक वाघ माणूसच्या नावाच्या व्यक्ती आहे, त्यांना कोणीतरी चार लोकांनी किडनॅपिंग केलेले आहे असे आम्हाला माहिती प्राप्त झाले होते. त्या अनुषंगाने आम्ही सर्व बाजूने आम्ही तपास करत आहे. डी बी टीम, पाच डी बी टीम आणि क्राईमची टीम सर्व काम करत आहे. वरिष्ठ अधिकारी सर्व येऊन भेट दिलेली आहे आणि त्या दृष्टीने आम्ही सर्व बा शेजारी असणारे ग्रामीण आहे, ग्रामीण भाग आहे, सोलापूर हे सर्वांना सुद्धा अलर्ट केलेले आहे. तिकडं पण काही गाडी वगैरेच्या माहिती मिळाली तर ते पण अलर्ट केलेले आहे.
सतीश वाघ यांचं अपहरण करण्यात आलेलं आहे. ते मांजरी परिसरात राहत राहतात आणि आज पहाटेच्या सुमारास ते मॉर्निंग वॉकसाठी घराबाहेर पडलेले होते. रस्ता सुनसान होता, थंडीचे दिवस आहेत, काळोख असतो, पहाटेची वेळ होती, रस्त्यावरती फारशी वर्दळ नव्हती. या दृश्यांमध्ये जी गाडी दिसतेय त्या गाडीच्या जवळ सतीश वाघ गेले आणि अचानक त्यांना जबरदस्तीने गाडीमध्ये बसवण्यात आलं.
धक्कादायक प्रकार आहे. आज सकाळी भाजपचे विधान परिषदेचे आमदार जे आहेत योगेश टिळेकर, त्यांच्या मामांचं हडपसर पोलीस ठाण्याच्या हद्दीमधून सकाळी अपहरण झालेलं होतं. ते सकाळी जेव्हा मॉर्निंग वॉकला गेलेले होते त्याच वेळेस चार जणांनी दबा धरून बसलेल्या चार जणांनी त्यांना गाडीत ओढलं आणि त्यांना घेऊन ते निघून गेलेले होते. या सगळ्याची माहिती कुटुंबियांना मिळाल्यानंतर पोलिसांना कळवण्यात आलेलं होतं आणि पोलिसांनी तातडीनं गुन्हा दाखल करून क्राईम ब्रांचच्या जवळपास बारा टीम ज्या आहेत त्या सतीश वाघ यांचा शोध घेत होते. आता काही मिनिटांपूर्वी सतीश वाघ यांचा मृतदेह जो आहे तो ग्रामीण पोलिसांच्या यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मिळून आल्याची माहिती जी आहे ती पुण्याचे पोलीस आयुक्त जे आहेत अमितेश कुमार यांनी कन्फर्म केली आहे.
हम्म.
सकाळपासून टीम्स ज्या आहेत त्या त्यांच्या शोधामध्ये होत्या.